महाराष्ट्रातील सर्वात मोठे वीज निर्मिती केंद्र. नंबर एक, कोरडी थर्मल स्टेशन नागपूर. याची वीज निर्माण करायची क्षमता सुमारे दोन हजार चारशे मेगावॅट इतकी आहे आणि हे कोळशावर आधारित औष्णिक वीज निर्मिती केंद्र आहे. या पॉवर स्टेशनला एकोणावीसशे चौऱ्याहत्तर मध्ये बनवण्यात आलं. नंबर दोन, भुसावळ पॉवर स्टेशन जळगाव. या पॉवर स्टेशनची वीज निर्माण करायची क्षमता एक हजार चारशे वीस मेगावॅट इतकी आहे आणि हे सुद्धा कोळशावर आधारित थर्मल पॉवर आहे आणि हे पॉवर स्टेशन उत्तर महाराष्ट्रात वीज पुरवठा करतं. नंबर तीन, तारापूर अणुऊर्जा केंद्र पालघर. हे सुमारे एक हजार चारशे मेगावॅट इतकी वीज निर्माण करतं आणि हे भारतातील पहिले अणुऊर्जा केंद्र एकोणावीसशे एकोणसत्तर मध्ये सुरू झाले. मुख्यतः हे पॉवर स्टेशन मुंबईसह पश्चिम महाराष्ट्रात वीज पुरवठा करतं. नंबर चार, Chandrapur super thermal power station. या पॉवर स्टेशनची वीज निर्माण करण्याची क्षमता तीन हजार तीनशे चाळीस मेगावॅट इतकी आहे आणि हे कोळशावर आधारित महाराष्ट्रातील सर्वात मोठे पॉवर स्टेशन आहे. विशेषतः महाराष्ट्राच्या वीज निर्मिती केंद्रात याचा मोठा वाटा आहे. आणि नंबर पाच, रतन इंडिया पॉवर अमरावती. याची क्षमता एक हजार तीनशे पन्नास मेगावॅट इतकी आहे. प्रायव्हेट सेक्टरमधील थर्मल वीज निर्मिती केंद्र आहे. बाकी याबद्दल अजून डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये कळवा.